श्री स्वामी समर्थ महाराजांवरती कोणताही सिनेमा येऊ, कोणताही सिरियल येऊ, अगदी कोणतंही पुस्तक सुद्धा येऊ, ते पाहण्यास ते वाचण्यास काही हरकत नाही. जरूर पाहू, पटलं तर पाहत राहू आणि पटलं तर वाचत सुद्धा राहू. पण त्या पटण्याला काहीतरी कारण असावं आणि ते म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचं अस्सल मूळ चरित्र तुम्हाला माहिती पाहिजे. आणि महाराजांच्या बद्दल काहीच माहिती नसेल तर कोणाचंही काही लिखाण किंवा कोणाचं काही प्रसारण याच्यावरती आपला विश्वास बसतो आणि तो चुकीचा विश्वास असतो आणि त्याच्यामुळे आपल्या श्रद्धेचा आणि भक्तीचा संबंध प्रवास जो आहे तो चुकीच्या दिशेने होत असतो. आणि म्हणूनच भक्तगणो, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या बद्दल खरी माहिती असल्याशिवाय आपण असे सिरियल्स बघू नये, आपण असे सिनेमा बघू नये, आपण असं लिखाण सुद्धा वाचू नये. अगदी याच कारणास्तव स्वामी समर्थ महाराजांचं मूळ आणि अस्सल लिखाण, त्यांची मूळ आणि अस्सल चरित्र ही नेमकी कोणती आहेत त्यावर आज आपण बोलणार आहोत.
श्री स्वामी समर्थ महाराजांवर माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्याकरिता हा चॅनल आताच सबस्क्राईब करा. ShreeSwamiraj Maulee.